गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळचे 7 वाजलेत आणि ना मी शूट करते. बघू शकते हा मनी प्लांट माझा किती छान आहे. आजचं वातावरण ना पुण्यातलं खूपच छान आहे. हलकं ऊन पडलेलं आहे. तिकडं डायमंड वॉटर पार्कचा डोंगर आहे, दिसतोय तो. आणि खूप छान वातावरण आहे. ऊन पण पडले थोडंसं. आज पाऊस नाही आहे आमच्याकडं पुण्याला. तर चला आज डब्यासाठी साहेबांच्या डब्याला बनवायचे मटर पनीर. तर बनवूयात आपण मटर पनीर. काय काय लागते साहित्य बघूया आपण. तर गॅस ऑन करून घेतलेला आहे मी. आपल्याला ना मटर पनीरची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी पनीर काय करते, तेलात फ्रायच करते ना. पनीर फ्राय केलं ना टेस्ट पण छान येते आणि हलक्या हाताने असं ब्राऊन वस्तू ठेवायचं, लालसर आहे ना. आपल्याला मटर पनीर बनवायचं आहे, त्याच्यासाठी तळून घेऊयात आपण आधी. तर बघू शकता छान आपले ब्राऊन झालेले आहेत पनीरचे पीस, छान झाले तळले. बाहेर काढून घेऊया आपण. तर आपल्या तडक्यासाठी थोडीशी, जास्त नाही, मोहरी घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक चमच आपल्याला जिरं लागणार आहे. हे अद्रक लसूण कांदा टमाटरचं पेस्ट होती ती टाकली मी, कारण मला शूट करताना व्यवस्थित येत नव्हतं. त्यामुळे छानपैकी आपला मसाला असा भाजून घेऊया आपण. त्याच्यामध्ये आपण ना थोडीशी हळद वापरायची आहे आणि ना मीठ पण घ्यायचं आहे, कारण मिठानं काय होतं थोडंसं चव येते आणि सगळा हा मसाला आहे ना आपला हा चांगला तेलात शिजतो. शिजला ना लवकर शिजतो, कांदा वगैरे असतो ना, मीठ घातलं की मग शिजून जातो. तर चला आता आपल्याला वापरायचं आहे लाल तिखट. 2 ते 3 चमचे टाकूया आपण. पण 2.5 चमच लाल तिखट घेतलं आहे, घरचाच मसाला आहे, कारण ना माझ्यापाशी घरचाच मसाला आहे. आमच्या सातारची पद्धत मसाले केलेला आहे, दुसरं काही वापरायची गरज लागत नाही. हा मसाला असला ना आपल्याला आता हा तेल सुटत मसाला भाजून घेऊया आपण. तर वाटाणा आहे ना हा मी एक शिट्टी घेतलेली आहे त्याला, साहेबांनी काल वाटाणा आणलेला ना, कारण पटकन भाजी बनवायची होती, त्यांना ड्युटीला जायचं आहे, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा एक शिट्टी मारून घेतली. ते आपण एक साईडला ठेवूयात. आणि हे पनीर आहे ना, हे आता मी तेलामध्ये गरम करून फ्राय करून घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये घालूयात. तर पनीर घालून झालेलं आहे, तेल पण छान सुटलं आहे आपल्या ह्याला. तर आपण वरतून ना हे बॉईल केलेलं वाटाणा आहे ना ते घालूयात आणि 1 ते 2 मिनटासाठी ठेवूया आपण. तर छान आपली भाजी झालेली आहे, बघू शकता तरी पण किती छान आली. आणि आज मी मटर पनीर बनवले साहेबांच्या डब्यासाठी. मस्त भाजीला वास पण छान आलेला आहे आणि सगळी बॉईल पण छान झालेली आहे आणि छान कलर पण आला आहे. तर आपण काय करूयात, वरतून ना कोथिंबीर घालूया. कोथिंबीर थोडीशी मी वाटणात पण घेतलेली नाही, थोडीशी वरतून टाकू. तर चला, आज छानपैकी मटर पनीर बनवलं. तर आजची रेसिपी कशी वाटली, छोटासा ब्लॉग होता, सांगा नक्की कमेंट करून. तर जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.